Hello friends, welcome back to my channel Pranali Betal vlog. आजची व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे जे पार्लरमध्ये जाऊन वारंवार फेशियल करून येतात. आज मी तुम्हाला असा फेशियल पॅक सांगणार आहे जो घरीच बनवून तयार होणार आहे, तोही खूप कमी वेळात आणि फेशियलचा खर्च पण वाचणार. पार्लर न जाता नॅचरल ग्लो आपण घरीच आणू शकतो. ह्या टोमॅटो फेशियल केल्याने घरीच फेशियल करून तुम्ही तुमच्या चेहऱ्याला गोरे, सुंदर, good looking, spotless, bright skin घरीच करू शकता फक्त 2 मिनिटात. चेहऱ्याला लावण्यासाठी हा फेशियल पॅक 2 मिनिटात बनवून तयार करा आणि कोणत्याही लग्नाला, पार्टीला, कोणतेही फंक्शन असू द्या, तुमचा चेहरा 2 मिनिटात बनलेल्या या फेशियल पॅकने एकदम ग्लोईंग व सुंदर दिसणार. तर हा फेशियल पॅक तयार करण्यासाठी आपल्याला एक टोमॅटो किसून घ्यायचा आहे किसणीने या प्रकारे. पार्लरमधल्या फेशियलने आपल्याला तुरंत ग्लो तर येते, पण तो ग्लो जास्ती दिवस टिकून नाही राहत आणि पार्लरमध्ये जाऊन वारंवार फेशियल केल्याने आपल्या चेहऱ्यावरती अनवॉन्टेड हेअर पण यायला लागतात, त्याची पण प्रॉब्लेम यायला सुरुवात होते. हा नॅचरल फेशियल तसा नाही आहे, घरच्या घरीच बनवून इझिली तयार होते आणि एकदम कायमचा ग्लो आपल्या चेहऱ्यावरती राहते आणि याचे काहीच साईड इफेक्ट्स नाही आहे. तर इथे टोमॅटो किसलेला होता, त्याचा मी चाळणीने रस चाळून घेतलेला आहे. तर 2 ते 3 चमच यामध्ये रस आणलेला आहे. तर याच कटोरीमध्ये मी या रसला पुन्हा टाकून घेते, कारण मी त्याच कटोरीमध्ये हा फेशियल पॅक तयार करणार आहे. तर बघू शकता इथे टोमॅटोचा रस 2 ते 3 चम्मच काढलेला आहे कटोरीमध्ये आणि इथे घेतलेला आहे मी एक फ्रेश ॲलोवेरा. ॲलोवेराचं जेल आपल्याला हवा आहे, तर मी थोडंसं जेल आपल्याला हवं आहे, जास्ती नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही मार्केटमधले पण जेल वापरू शकता, पण मी कोणत्याही नॅचरल फेस पॅकसाठी असेच गार्डनमधलेच जेल वापरते. तर इथे बघू शकता थोडंसं जेल आपल्याला हवं आहे आणि हे प्लांटचं घरीच माझ्या प्लांट आहे, तर मी तिथलेच हे ॲलोवेरा तोडून घेतले आहे आणि त्यातलं थोडंसं जेल मी यामध्ये टमाटरच्या रसमध्ये ॲड करत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मार्केटचे वापरू शकता, तेही छान राहते. पतंजलीचे ॲलोवेरा जेल छान राहते, ते मी रेग्युलरली वापरत असते. पण इथे मी नॅचरल इन्ग्रेडियंट्सने सगळं बनवून तयार करणार आहे हा फेशियल पॅक. तर इथे मी घरच्याच प्लांटचे फ्रेश ॲलोवेरा जेल इथे वापरलेले आहे. या 2 मिनिटात बनलेल्या या फेशियल पॅकने ग्लोईंग सुंदर दिसणार तुम्ही, इतका तुमचा चेहरा गोरा होणार, ग्लोईंग व सुंदर दिसणार. सगळे विचारतील एका दिवसातच अशी काय जादू केली. तर यामध्ये आणखी आपल्याला 2 चमच ॲड करायचे आहे राईस पावडर, म्हणजे की तांदळाचे पीठ. तर 2 चमच इथे आपण तांदळाचे पीठ घेतलेले आहे. हे आपल्या चेहऱ्याचा कलर फेअर करणार. तांदळाच्या पिठाने बनलेले मार्केटमध्ये आणखी काही वस्तू अवेलेबल आहेत, आपण त्याही वापरू शकतो, जसे की साबण पण आहे, क्रीम पण आहे. पण मार्केटमधल्या प्रोडक्टमध्ये काही ना काही तर केमिकल्स मिक्स करतातच आणि हे आपण एकदम नॅचरली पद्धतीने आपण घरीच तयार करत आहोत आपण हा फेशियल पॅक. नॅचरली वस्तू जे असते ना त्याचा रिझल्ट कधीच जात नाही.
आणि जे आपण मार्केटमधला यूज करतो त्याचा रिझल्ट तर तुरंत येते, पण रिझल्ट जास्त दिवस थांबत नाही आपल्या चेहऱ्यावरती. तर यामध्ये आपण तिसरी वस्तू ॲड केलेली आहे, ते आहे हळद. कस्तुरी हळद मी यामध्ये ॲड केलेली आहे. कस्तुरी हळद आपल्या चेहऱ्याचा निखार आणण्यास, ग्लो आणण्यास खूप मदत करते. कस्तुरी हळद तुम्हाला इझिली कुठेही मिळून जाणार, कोणत्याही स्टोअरमध्ये मिळून जाणार. तुम्ही घरच्या किचनमधली पण हळद घेऊ शकता, पण त्याचा कलर म्हणजे जास्त की पिवळा कलर सोडते ते हळद, म्हणून इथे मी कस्तुरी हळदच वापरलेली आहे. तर बघू शकता इथे आपला फेस पॅक बनवून तयार आहे. हा पॅक तुम्ही रोजही लावाल तरीही चालेल, पण ज्यांच्याकडे टाईम नाही आहे, जसे की वर्किंग वुमन, त्यांच्याकडे वेळच नसते पार्लरला जाण्यासाठी, तर त्यांच्यासाठी तर हा फेस पॅक एकदम बेस्ट उपाय होणार आहे. कोणत्याही फंक्शनला जायचं असेल तर हा फेस पॅक 2 मिनिटातच बनवून तयार होते घरच्या घरी, आणि तेही एकदम नॅचरल पद्धतीने आणि खूप छान 100% रिझल्ट आहे याचे. किंवा ज्या लोकांना पार्लरमध्ये जाऊन पैसे न खर्च करता हा फेशियल तुम्ही घरच्या घरी करू शकता. तर अशा लोकांनी तर हा व्हिडिओ नक्की सेव्ह करा, खूप फायद्यात राहाल तुम्ही. या नॅचरली फेशियलचा रिझल्ट कधीच जाणार नाही. पार्लरच्या फेशियलचा ग्लो जास्ती दिवस नाही टिकत, पण आपल्या चेहऱ्यावरती पण जे वस्तू नॅचरल असते ना, ते इतके छान रिझल्ट देऊन जाते की तो रिझल्ट कधीच जात नाही. हा फेशियल पॅक सावळे लोक पण यूज करू शकता आणि गोरे पण. या फेशियल पॅकनी सावळे लोक खूप जास्ती गोरे होणार आणि गोऱ्या लोकांनी जर हा फेशियल पॅक लावला तर त्यांच्या चेहऱ्यावरती आणखी निखार येऊन स्किन खूप चमकदार होणार गोऱ्या लोकांची. तर लगेच तयार करा हा 2 मिनिटमध्ये बनवून तयार होणारा फेशियल पॅक. हा फेशियल पॅक कसा तयार करायचा तुम्हाला समजले नसेल तर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते. एक टोमॅटो किसून घ्यायचा आहे, त्याचा रस काढायचा आहे, त्यामध्ये ॲलोवेरा जेल टाकायचे आहे थोडे, आणि मग त्यामध्ये 2 चम्मच राईस पावडर ॲड करायचे आहे, म्हणजे की तांदळाचे पीठ, त्यानंतर थोडीशी हळद, हे सगळं मिक्स करून एक पॅक तयार करायचा आहे आपल्याला. आणि हा पॅक आपल्या चेहऱ्यावरती 5 ते 10 मिनिट ठेवायचा आहे आणि त्यानंतर चेहरा धुवून घ्यायचा आहे. चेहरा धुतल्यानंतर तुम्हीच बघाल तुमचा चेहरा असा गोरा होणार की तुम्ही पार्लर कधीच नाही जाणार. तर धुतल्यानंतर तुम्हीच बघू शकता फरक. ज्या हातावरती मी फेस पॅक यूज केलेला आहे, वापरलेला आहे, तो हात त्या हातापेक्षा जास्त गोरा व ग्लोईंग दिसत आहे, बघू शकता. तर एकदा नक्की ट्राय करा. जायच्या आधी एक लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करा. मनामध्ये जे पण प्रश्न असतील तर एक कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्या लोकांनाही मदत मिळेल या व्हिडिओ.